मागील व्हिडिओमध्ये आपण युनिटची जोडणी बघितली. आता या युनिटचा वापर कसा करायचा ते पाहूया. या युनिटला दोन ठिकाणी आपण प्रेशर असलेल्या पाण्याचे कनेक्शन जोडलेले आहे. समोरील बाजूस असलेल्या या कनेक्शन मधून आपल्याला गाळलेले द्रावण मिळते. या व्यतिरिक्त युनिटला दोन फ्लश वॉल्व्ह दिलेले आहेत. वापर करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला युनिटमध्ये पाणी भरायचे आहे. पाणी भरण्यासाठी खालील बाजूस लावलेल्या या कनेक्शनचाच वापर करावा. महत्त्वाची सूचना, पाणी भरताना डाव्या बाजूचा हा फ्लश वॉल्व्ह खुला ठेवावा व पाणी सुरू करावे. या वॉल्व्हमधून पाणी येऊ लागेल तेव्हा हा वॉल्व्ह बंद करावा व पाणी भरण्यास थांबवावे. या युनिटमध्ये एकावेळी 5 किलो शेण, 5 लिटर गोमूत्र, 1 किलो गूळ व 1 किलो बेसन पीठ वापरू शकतो. ही सर्व सामुग्री एक एक करून पाण्यात मिसळून पातळ करून घ्या व युनिटमध्ये वरील खुल्या झाकणातून भरून घ्या. आता पुन्हा एकदा खालील पाण्याचे कनेक्शन सुरू करून युनिट पूर्ण भरून घ्या. सोबत दिलेला हा हॉर्न द्रावणात हवा मारण्यासाठी आहे. याने जीवामृतमध्ये ऑक्सिजन मिक्स होऊन त्याची गुणवत्ता सुधारते. आता हे द्रावण 4 ते 5 दिवस असेच राहू द्या. पाचव्या दिवशी समोरून गाळलेले जीवामृत मिळते. पुढील व्हिडिओमध्ये आपण युनिटची सफाई कशी करावी ते पाहूया.